नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण ऐकत आहात वेड हे प्रेमाचे भाग 26. गेल्या भागात आपण पाहिले की विनय प्रियासाठी निर्णय घेणार असतो. आता पाहू पुढे. विनयने नक्कीच काहीतरी निर्णय घेतला आहे हे अमोलला कळलं होतं. जसा विनय ऑफिसवरून निघाला तसा अमोल देखील त्याच्या पाठी गेला. त्याला म्हणाला, विनय, तू काय निर्णय घेतला आहेस मला सांग. विनयच्या चेहऱ्यावर हास्य होते, पण त्या हास्यात आनंदाचा लवलेशही नव्हता, तर दुःख होते. काठोकाठ भरलेल्या डोळ्यात खूप वेदना होत्या. विनय म्हणाला, अमोल, हे मला आधीच करायला पाहिजे होतं. खूप उशीर केला. अमोलला काही कळत नव्हतं. तो म्हणाला, विनय प्लीज, जे आहे ते स्पष्टपणे सांग. विनय म्हणाला, अमोल, मी तुला जे आहे स्पष्ट सांगणार आहे, पण मला एक वचन दे, तू मला अडवणार नाही. मित्र म्हणून तू मला नेहमी योग्य रस्ता दाखवला आणि पुढेही दाखवणार, यात शंका नाही. पण ह्यावेळी मी जो निर्णय घेतला आहे त्यासाठी तू मला सहकार्य करशील. अमोल म्हणाला, तू मला आधी सांग तू काय निर्णय घेतला आहे, त्यानंतरच मी ठरवणार तुला वचन द्यायचं की नाही. मला माहीत होतं तू हेच बोलणार. अमोलच्या खांद्यावर हात ठेवत विनय म्हणाला. अमोल विनयच्या डोळ्यात पाहत होता. त्याचा निर्णय पक्का झाला आहे. अमोल जड अंतकरणाने म्हणाला, ठीक आहे विनय, मी तुला सहकार्य करणार. विनयने हात पुढे केला आणि म्हणाला, मला आधी वचन दे. अमोलने त्याच्या हातावर हात ठेवून वचन दिले, अमोल, मी ही नोकरी सोडतोय. मी बाहेरगावी काम शोधणार आहे. तिथेच नेहमीसाठी सेटल होणार आहे. हे ऐकून अमोलला धक्का बसला. विनय, हे तू काय बोलतो आहेस? प्लीज असं करू नको. तू असा निर्णय घेऊ नको. थोड्या दिवसांनी तू प्रियाच्या विचारातून बाहेर पडशील. अमोल, नाही रे मित्रा, ह्यावेळी मला वाटत नाही की मी प्रियाच्या विचारातून बाहेर पडेन. आणि असेही मी बाहेरगावी गेल्यावर तिथे सुद्धा प्रिया माझ्या विचारात असणार. मी हा निर्णय घेतला आहे जेणेकरून प्रियाला माझ्यामुळे त्रास नको. मला कितीही त्रास होऊ दे, पण प्रियाला त्रास नको.
जर मी तिच्या डोळ्यासमोर असलो तर तिला त्रास होत राहणार आणि तिचा त्रास मला बघवणार नाही. अमोल म्हणाला, मग तू बाहेरगावी जाण्याचा निर्णय सोड, तू दुसरीकडे काम बघ. हा जो निर्णय आहे तो मी फार विचारपूर्वक घेतला आहे. तुला माहीत आहे, माझे आई, बाबा, बहीण, भाऊ यांना माझ्या वागण्यातला बदल स्पष्ट जाणवतो. जरी मी नोकरी बदलली तरी देखील माझं वागणं सहजासहजी बदलणार नाही. मी नॉर्मल नाही राहू शकत. घरी गेलो की नकळतपणे मी बहिणीवर राग काढतो. मी फार विचित्र वागतो. मी सर्वांना दुखावतो. त्यांची तर काहीच चूक नाही. मी जर त्यांच्यापासून लांब गेलो तर मला माझी तगमग त्यांच्यापासून लपवता येईल. जवळ राहून मी त्यांना फक्त त्रास देऊ शकतो. पण हे किती दिवस? विनय, तू पळवाट काढतोय. अमोल, मी पळवाट काढत नाही. हा मार्ग मला योग्य वाटतो. यामध्येच सर्वांचं भलं आहे. प्रियाला त्रास होणार नाही, माझ्या घरच्यांना देखील त्रास होणार नाही. अमोल त्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, आणि तुला त्रास होणार नाही? तुझं काय? सर्वांना सोडून दूरदेशात तू खुश राहशील? ह्या प्रश्नावर विनय निरुत्तर झाला. डोळ्यातून येणारं पाणी त्याने अलगद टिपलं आणि म्हणाला, अमोल, माझ्या आयुष्यात माझ्या जवळची माणसं खुश आहेत, ह्यात माझं समाधान. हे बोलत असताना त्याचा आवाज कातर झाला होता. नेहाच्या बाबतीत तू म्हणायचा बघ, नेहा तुझ्यावर प्रेम करत नाही. प्रिया आयुष्यात आल्यामुळे मला नेहाचा खऱ्या अर्थाने विसर पडला. मला कधी वाटलं नव्हतं की मी नेहाला विसरेन, पण प्रियाच्या येण्याने, तिच्या साथीने मी नेहाला कधी विसरलो माझी मलाच कळलं नाही. किती वर्षापासून नेहा माझ्या मनात होती. प्रियाच्या प्रेमाची फुंकर पुरेशी झाली. तिच्या प्रेमात किती ताकद होती. एका क्षणात सारं काही हलकं झालं. मनावरचं ओझं वर्षानुवर्ष जे मी माझ्या हृदयावर लादत आलो, खरंच नाहीच झालं.
अमोलला देखील विनयचं पटत होतं. विनय मनापासून बोलत होता. प्रियाच्या प्रेमामुळे मी नेहाला विसरू शकलो. प्रियाने तर मला इतकं प्रेम दिलं, पण ती माझ्या आयुष्यातून निघून जाणार. आता मला कोण सावरणार? मला माहीत नाही मी प्रियाला विसरेन की नाही, पण इतकंच वाटतं प्रिया तिच्या आयुष्यात खुश राहावी. माझी अडगळ नको, खरंच नको. म्हणूनच मी विचारपूर्वक निर्णय घेतला आहे. हो, पण मी तुझ्या संपर्कात नक्की राहणार. तूच तर माझा मित्र आहे, ज्याच्याशी मी सगळं काही मनातलं बोलू शकतो. माझ्यापेक्षाही मला जास्त समजून घेतोस. अमोलला देखील गहिवरून आलं. त्याला काय बोलावं सुचत नव्हतं. बालपणीचा मित्र आता दूर जाणार होता, ते देखील नेहमीसाठी. त्याच्याही मनाची घालमेल होत होती. पण आता त्याला नाही तरी कसं म्हणणार? त्याला वचन दिलं होतं. अमोल आणि विनयची मैत्री खूप घनिष्ठ होती. जीवाला जीव देणारे मित्र. अमोलनेही शांत डोक्याने विचार केला. विनय जे बोलत आहे ते बरोबर आहे. विनयला त्याने घट्ट मिठी मारली आणि म्हणाला, विनय, तू जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात राहा, पण हा तुझा मित्र नेहमी तुझ्या सोबतीला आहे हे विसरू नको. तू फक्त मला हाक दे, त्या क्षणी मी तुझ्यासमोर उभा राहीन. विनय आणि अमोल दोघांचे डोळे पाणावले होते. दोघांना भरून आले होते. दुसऱ्या दिवशी केतकी आणि प्रिया ऑफिसला गेल्या. केतकीची नजर विनयला शोधत होती, कारण काल त्याची अवस्था फारच वाईट झाली होती. त्यामुळे जिथे विनय बसतो तिथे ती त्याला शोधत होती. प्रिया देखील नजर चोरून विनयची वाट पाहत होती. बस एकदाच बघायचं होतं. काल फोनवर बोलून झाल्यावर फार वाईट वाटलं. तिने विचार केला होता, आज जाऊन मी विनय समोर बोलणार, पण तो आलाच नव्हता. अमोल येताना दिसला. तिला वाटलं विनयही पाठी येईल, पण आज विनय आलाच नव्हता. विनयने तर नोकरी सोडली होती, दूर देशी जाणार होता.
प्रियाला याची जराही कल्पना नव्हती. दुःखी असलेली प्रिया विनय आता नजरेसमोरही नसणार हे दुःख पचवू शकेल का? क्रमश. कथालेखन आणि अभिवाचन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, तुम्हाला जर कथा आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला एक लाईक जरूर द्या. कथा कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा. लवकरच भेटू पुढील भागात.